आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांची 137वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी अनेक मान्यवर सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनलसाठी सांगली जिल्हा विशेष प्रतिनिधी नजीर हुसेन झारी.
त्यांना हेल्प केली आणि त्या याच्यातून रयत शिक्षण संस्थेसारखी मोठी संस्था उभी राहिलेली आहे. त्यातनं असंख्य कॉलेजेस, असंख्य शाळा, असंख्य महाविद्यालय. अगदी खेडेपाड्यात गेलो आपण, एखाद्या खेड्यात गेलो तर बघतो आपण एक हायस्कूल आहे आणि असं विचार केला तर त्या लगेच लक्षात येतं की रयत शिक्षण संस्था. आणि रयत शिक्षण संस्थेमध्ये घडलेल्या बापूजी साळुंकेनी पुढे स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या माध्यमातून कर्मवीरांचं काम पुढे चालू ठेवलं. त्यांच्यातले वैचारिक काय मतभेद असतील, पण दोघांनी तो काम करून आपला कामाचा व्याप या ठिकाणी वाढवला. त्यामुळं तुमच्या आमच्यासारखी बहुजनांची मुलं आपण शिकलो. यशवंतराव चव्हाणांनी आपल्याला EBC सवलत महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आणली आणि त्या EBC सवलतीमुळं आणखीन आपल्या जीवनामध्ये शिक्षण खऱ्या अर्थानं मिळालं, नाहीतर आम्ही शिकू शकलो नसतो. कारण यशवंतराव चव्हाण ज्यावेळेला पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले त्यावेळेला ते आपल्या आईला घरी नमस्कार करायला आले. आई आरती ओवाळत होते आणि आई म्हणाल्या, यशवंता, तुला सातवी शिकताना खूप त्रास झाला, तुला शिकायला पैसे नव्हते, अशी वेळ बाकीच्या कुठल्या विद्यार्थ्यावर येऊ नये म्हणून तू शिक्षण तेवढं महाराष्ट्रातलं मोफत कर. हे यशवंतराव चव्हाणांच्या आईने त्यांना सांगितलं. यशवंतराव त्यावेळेला गेल्याने त्यांनी बाळासाहेब देसाई शिक्षण मंत्री होते, त्यांना सांगितलं की आपल्याला हे शिक्षण मोफत करायचं आणि EBC सवलत त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे 900 रुपयाच्या आत ज्याचं उत्पन्न आहे त्या माणसाला EBCची सवलत द्या, असा त्यांनी ठराव केला होता. त्यावेळेला त्या गुजरातचे जे काय हे होते मंत्री त्यावेळेला, तर ते म्हणायला लागले की तुम्हाला काय भीक मागायला बसवायचं आहे का आपल्या मंत्रिमंडळाला? तेव्हा म्हटले भीक मागायची वेळ आली तर मी मागेन. त्यांनी तो प्रस्ताव मंजूर करायचा नाही असं ठरवल्यावर यशवंतरावांनी राजीनामा लिहिला आणि ते स्वतः येऊन साताऱ्यात थांबले. तेव्हा सगळे आमदार, खासदार आणि सगळे लोक असतील ते यशवंतरावांच्याकडे आले आणि त्यांनी EBCची सवलत <clears throat> मंजूर केली आणि त्यांनी केलेले त्या EBCमुळं आज आपण महाराष्ट्रातल्या तमाम मुलं शिकतो. त्यानंतर वसंतदादा पाटील यांनी महिलांसाठी, मुलींसाठीचं शिक्षण या ठिकाणी मोफत केलं.